नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, जीवन आहे हसत जगा. दुःख पण आहे, सुख पण आहे, काटे आहेत तिथं गुलाब आहेत. बाबा सांगतात ना, जे जहा काटे है वहा ही गुलाब है. तो तर जिथं तुम्हाला आयुष्यात काटे निर्माण होणार आहेत त्याच्या पुढं गुलाबाचं फूल सुद्धा तुमच्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे सुख सुद्धा तुमच्यासाठी ठेवलेलं आहे. जसं ऊन गेल्यावर चांदणं येतं, गारवारा येतो, तसं सुखादुःखाचा खेळ आहे की सु दुःख गेल्यावर सुख हे नक्की येणारच असतं. त्यामुळं बिना टेन्शनचं येऊ द्या, जे आहे त्याला हसत खेळत तोंड द्या. देव आपलीच परीक्षा घेत असतो, ज्या जे लोक त्याला देऊ शकतात परीक्षा त्याचीच देव परीक्षा घेत असतो. तर चला आज आपण बघूया की तुम्हाला घरात कुणी ऐकत नाहीये. तुमच्या बऱ्याच कमेंट्स, बरेच व्हॉट्सअप असेच आहेत की ताई घरात किंमतच नाहीये, नवरा किंमत देत नाही, मुलं किंमत देत नाही, सासू सासरे किंमत देत नाहीत किंवा सासू सुना किंमत देत नाहीत, अशा कुठल्याही नंदा भावजया अनेक नाती अनेक प्रकार आहेत की तुम्हाला घरात कोणीच किंमत देत नाही या प्रकारची. तर सगळ्यात महत्त्वाचं की का किंमत देत नाहीत ह्याचा विचार आपला आपण करावा. दुसरी गोष्ट, कधीही कोणत्या स्त्रीनं कोणत्याही स्त्रीनं पुरुषाचा अपमान करू नये. कारण विष्णू, आपण जसं म्हणतो की लक्ष्मी विष्णूची जोडी आहे, लक्ष्मी नारायणची जोडी आहे, त्याच प्रकारे जसं जर आपल्याला लक्ष्मीचा अवतार मानलं जातं तर पुरुषाला का नाही नारायणाचा अवतार मानला जात. म्हणून कधीही पुरुषांना सुद्धा त्रास देऊ नका, अपशब्द बोलू नका. आता ज्यांना पटत असेल त्यांनी करा, ज्यांना नसेल पटत त्यांनी करू नका. त्याच प्रकारे पुरुषांनी सुद्धा स्त्रियांचा अपमान कधी करू नका. जग एकच सांगत आलेलं आहे आजपर्यंत की स्त्रियांचा अपमान करू नका, स्त्रियांचा अपमान करू नका. पण अनेक स्त्रिया अशा सुद्धा आहेत की ज्या पुरुषांचा अपमान करत असतात, आपल्या पतीचा अपमान करत असतात. तर हे सुद्धा तितकंच अयोग्य आहे जितकं स्त्रीचा अपमान करणं अयोग्य आहे तेवढंच आहे. तर पहिल्यांदा हे बघा की आपणच कुणाचा अपमान करत नाही ना, म्हणून आपला अपमान होत नाही ना, म्हणून आपल्याला मानसन्मान मिळत नाही ना. तर हे सगळं असून सुद्धा तुम्ही एकदम व्यवस्थित आहात, तुम्ही तुमचे शंभर टक्के देत आहात. मग तुमचे चार पाच वर्षाचे संसार आहेत तरी तुम्हाला पती विचारत नाहीत किंवा सासू सासरे विचारत नाहीत, प्रॉपर्टी देत नाहीत, अनेक तुमचे प्रश्न आहेत. जर तुम्ही सगळ्या बाजूनं चांगल्या आहात, तुमच्या शंभर टक्के तुम्ही देऊन सुद्धा तुमचं कुणी ऐकत नाही, तुम्हाला घरात इज्जत नाही, तुमचे पती तुमचं ऐकत नाहीत, कुणीच ऐकत नाही, तर त्यावेळी हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे? शनिवारी रात्री बारा वाजता हा उपाय करायचा आहे.
त्यामुळं आजकाल सगळेच मोबाईलमुळे बारा वाजेपर्यंत जागे असतात. बारा वाजता एकांतात हा उपाय आपल्याला करायचा आहे. ज्यांना मान सन्मान हवा आहे, ज्यांचे पती ऐकत नाहीये, ज्यांची पत्नी ऐकत नाहीये, ज्यांची मुलं ऐकत नाहीयेत, या प्रत्येकानं हा उपाय चांगल्या कामासाठी तुम्ही करू शकता. तर शनिवारी काय करायचंय, व्यवस्थित फुलवाल्या सात लवंगा बघून घ्यायच्या आहेत. सात लवंगा घ्यायच्या, बरोबर रात्री बारा वाजता आधीच तुम्ही वाटीमध्ये घेऊ शकता. कुठंही बसा, काहीही करा, तुम्हाला त्या करत असतानाचे पाच दहा मिनिटं कुणी टोकणार नाही ह्याची काळजी घ्या. टोकलं रेमेडी तिथंच संपली, काही उपयोग नाही. त्यामुळे ते तुमचं तुम्ही बघा कसं करायचं. बरोबर रात्री बारा वाजता आंघोळ करायची गरज आहे, कशाची गरज नाहीये. उठायचं, वाटीमध्ये आधीच काढून ठेवा तुम्ही सात फुलवाल्या लवंगा. रात्री एकांतामध्ये बसा, उजव्या हातामध्ये त्या घट्ट धरा पहिल्यांदा सात, की सारी तुमच्या अंगातली निगेटिव्ह एनर्जी, जे काही विचार असतील ते त्यामध्ये उतरतील, अशा घट्ट धरा. त्यानंतर तुम्हाला जेव्हा गरम जाणवेल, ती आता या लवंगा आपल्या हातातल्या गरम झाल्या असं तुम्हाला जाणवेल, त्यावेळी तुम्ही परत तो हात उघडा उघडा आणि मग त्या लवंगांकडे बघून तुम्ही त्याला सांगा, जे कुणी तुमचं ऐकत नाही त्यांचं नाव घ्या की बाबा हे माझं ऐकत नाही, त्यांनी माझं ऐकावं, माझा अपमान करू नये, मला प्रत्येक गोष्टीत अपमान करू नये, माझं ऐकावं, पतींनी माझं ऐकावं, थर्ड पार्टी सोडून द्यावी, दारू सोडून द्यावी, काय ज्या तुमच्या इच्छा असतील, जिथं अपमान तुमचा होतोय त्या ज्या गोष्टी असतील त्या सगळ्या अशा करून बोला. त्याच्यानंतर पुन्हा पाच मिनिटं ती मूठ अशीच मिठा आणि आत्ता तुम्ही जे बोललात ते तुमच्या आयुष्यात झालं ह्याचा थोडासा चित्रपट डोळ्यासमोर मूव्ही बघा की हा ठीक आहे, चल मला माझी सासू आता इज्जत देते, माझा नवरा इज्जत देतो, माझं हे एक स्माईल छानशी द्या स्वतःला की माझं हे सगळ्या गोष्टी सक्सेस झाल्या म्हणून. त्यानंतर एखाद्या कागदामध्ये त्या लवंगा बांधा आणि कुठं पण ठेवून टाका. सकाळी उठल्या उठल्या, रविवारी सकाळी उठल्या उठल्या एक कापराचा तुकडा घ्या आणि त्या लवंगा जाळून टाका. घराबाहेर जाळा, घरात जाळा, तेव्हा सुद्धा कुणी विचारलं नाही पाहिजे हे तू काय करतीस काय नाही, या याची खबरदारी मात्र घ्या. जिथं विचारलं तिथं तोटका संपला, परत त्याला नवीन सुरुवात करावी लागेल तुम्हाला पुढच्या शनिवारी. तर या प्रकारे कापराबरोबर त्या सात लवंगा जाळून टाका. अकरा शनिवार हा हा हे उपाय करा. एक तर दोन तीन शनिवारमध्येच तुम्हाला फरक जाणवेल. कुणा कुणाला ज्याचं नातं युनिव्हर्सशी जुळलेलं आहे त्याला पहिल्या शनिवारमध्ये फरक जाणवायला सुरुवात होईल. पण नाही पडला फरक तर अकरा शनिवार करा. पड जसा फरक पडेल तसं बंद करून टाकलं तरीही चालेल. ह्याच्यात तुमचा पिरियड असला, सुतक असलं तरीही चालेल, कशाशी काही नाही आहे. सगळं आधी आपल्याला बाजूला काढून घ्या, कुणाकडनं तरी काढून घ्या वाटल्यास, म्हणजे नसेल तर एकतर करू नका, नाही तर पिरियडमध्ये असलं तरी करून करून टाका, शनिवार जात असतील फार तर. तर हा उपाय तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर ज्या ज्या व्यक्ती आश्चर्यकारकरित्या ज्या व्यक्ती तुम्हाला प्रेमानं विचारत नव्हत्या, तुम्हाला इज्जत देत नव्हत्या, त्या आश्चर्यकारकरित्या तुमच्या गोष्टी ऐकायला लागतील. एखाद्या म्हणजे सर्व निगेटिव्ह एनर्जीच निघून जाणार आहे त्याच्यातनं. त्यामुळं हा उपाय इतका पॉवरफुल आहे की जरूर जरूर करा. मान सन्मान मिळवण्यासाठी, तुमची प्रत्येक गोष्ट नवऱ्यानं ऐकण्यासाठी किंवा घरातल्या अजून कोणी ऐकण्यासाठी योग्य पद्धतीनं हा जर उपाय तुम्ही केला तर तुमचं आयुष्य बदलून जाईल. सर्वजण तुम्हाला इज्जतमान द्यायला सुरुवात करतील. तर कसा वाटला व्हिडिओ हे मला जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोवर टाटा बाय.